साहेब, तुम्ही ते Marathi Business School ना? अरे, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा होता. माझं आता काय झालं, बायको मागे लागलेली आहे आणि म्हणत आहे की आपल्याला तालुक्याच्या ठिकाणीच जायचं. अहो, तुम्हाला सांगतो मी, आपण शेतकरी माणूस, काय गरीब परिस्थिती. अहो, कुठे काही यावर्षी सोयाबीन नाही झालं, काही नाही, काही नाही. मुलं बाळं घेऊन शहराच्या ठिकाणी कसं जाऊ मी? आणि त्या ठिकाणी जाऊन रूम भाड्याने करा, एवढे मोठे खर्च, मुलाच्या शिक्षणाचा खर्च, कॉलेजच्या फी, शाळेच्या फी किती वाढलेल्या आहे, काय करू मी? अरे, काहीतरी व्यवसाय सुचवा जेणेकरून मी माझं तिथं तेवढं करून सगळं बायकोला समोर मुलाबाळांचे शिक्षण करून एक उज्ज्वल भारताचा जो भविष्य आहे ते मी घडवायला निघालो आहे. काहीतरी सांगा मला. अरे, खूपच छान काम केलंय तुम्ही आणि आवश्यकता आहे आपल्या मुलाला त्या ठिकाणी शिकवण्याची. अरे, तू बिंदास जा शहराच्या ठिकाणी आणि रूम बघ. तुला मी व्यवसाय सांगतो, ते व्यवसाय कर. निश्चितच तू आहे ना तुझं सगळं उदरनिर्वाह सोबतच तुझ्या मुलाचं शिक्षण हे पूर्ण करू शकशील. अरे, पहिला बिझनेस ऐकून घे. अरे, तुम्ही जे स्वयंपाक करणार आहे ना, त्या स्वयंपाकासोबतच एक 5 ते 10 टिफिन चालू करा आणि दोघं नवरा बायको मिळून हसत खेळत 5-10 लोकांचे टिफिन बनवा आणि सप्लाय करा. अरे, त्याच्यामध्ये तुमचा किराणा तर भागेलच, पण सोबत तुम्हाला वरच्या खर्चासाठी सुद्धा पैसे मिळतील. सुंदर असा हा बिझनेस आहे. आणि हो, तुम्हाला सांगतो, आणि निश्चितच तुमचा जर का बिझनेस जर का चांगला आणखी डेव्हलप झाला तर लाखो रुपये कमवण्याची संधी सुद्धा आहे, कारण की शहराच्या ठिकाणी काहीही कमी नसते भाऊ. निश्चितच सुंदर असा बिझनेस आहे, तुम्ही सुद्धा याचा विचार करू शकता. आणि ठीक आहे, तुला पटली आयडिया? जर ही आयडिया पटली नसेल आणि तुला जर टिफिन देणं जर होत नसेल किंवा तुला जर तुझ्या वाईफला जर काही काम करू द्यायचं नसेल आणि तुलाच फक्त करायचं असेल तर दुसरी बिझनेस आयडिया बघ. तर दुसऱ्या बिझनेस आयडियामध्ये काय करू शकतो, फक्त फ्रूट कॅटरिंग करू शकतो. फ्रूट कॅटरिंग म्हणजे काय की सकाळी सकाळी मस्त एक 5-10 किलो फ्रेश फ्रूट आणायचे आणि जे जे सकाळी 9 वाजता जाणारे, जे दुकान उघडणारे जे दुकानदार आहेत शहराच्या ठिकाणी, ते सुद्धा आता खूप हेल्थ कॉन्शियस झालेले आहे. त्यांना सुद्धा आपल्या शरीराची काळजी आहे. अरे, कुठं पण आता पटकन अटॅकनं मरत आहेत लोक. त्याच्यामुळे लोक आता 5-50 रुपये कोरोनापासून खर्च करायला स्वतःला घाबरत नाही. त्याच्यामुळे सकाळी जर तू जर गेला आणि सगळ्या दुकानदारांची भेट घेतली की साहेब, मी तुम्हाला तुमच्या दुकान उघडल्या उघडल्या 8:30 वाजता तुम्हाला फ्रेश फ्रूट इथे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट कट करून तुला आणून देईल, तर साहेब तुम्हाला निश्चितच 2000 रुपये महिन्याचे काढून द्यायला काही कठीण नाही आहे. निश्चित 2000 रुपये काढून देऊ शकतात. त्याच्यामुळे असे जर तुला जर एक 25-30 लोक जरी भेटले, 30 दोन्ही 60,000 रुपये आणि 60,000 रुपयामध्ये तुझे फक्त 20,000 रुपयाचे फ्रुट्स मॅक्झिमम जातील. अरे, खूप सुंदर बिझनेस आहे, याचा विचार करायचा, तू बिंदास विचार कर आणि तुझ्या मुलाबाळांच्या शिक्षणासोबत तुझा सगळा खर्च हा व्यवसाय काढून देईल. तुला 20 लोक जरी भेटले तरी 20 दोन्ही 40,000 रुपये तुला कुठेही जाणार नाही. अरे, खूपच बेस्ट असा बिझनेस आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा समोरच्याची आपण सेवा करत आहे, त्याला सकाळी सकाळी वेगवेगळे फ्रूट कट करून फ्रेश त्याच्यामध्ये मीठ, काला नमक मार्के त्याला आपण देणार आहे. खूप जबरदस्त बिझनेस आहे. बिंदास तू मुलाबाळाच्या शिक्षणासाठी जा आणि हा व्यवसाय कर. सुंदर असा बिझनेस आहे. अरे नाही पटली हाय बिझनेस पटला नसेल, तिसरी बिझनेस आयडिया बघ. तिसऱ्या बिझनेस आयडियामध्ये तू करू शकतो क्लाउड किचन. अरे स्विगी, झोमॅटो, सोशल मीडिया आपल्याला देवाने दिलेला आहे. कशासाठी? वापर करण्यासाठी. अरे स्विगी झोमॅटोवर वेगवेगळे प्रोडक्ट तयार कर. घरीच तुझ्या वाईफला जे बनवावे वाटत असतील असे सुंदर दोन चार जे आयटम आहे, जे एकदम बेस्ट बनवते तुझी बायको, तेच आयटमचे जबरदस्त फोटो क्लिक कर आणि स्विगी झोमॅटोला अपलोड कर. अरे स्विगी झोमॅटोला अपलोड केल्यानंतर तुझ्या बाळ शाळेतून यायच्या आधी तुझ्या 25-30 डिलिव्हरी दिलेल्या असतील आणि या माध्यमातून तू मोठी कमाई करू शकतं आणि सुंदर असा हा बिझनेस आहे. भावा, तू विचार करू नको, सुरुवात कर आणि मुलाबाळाच्या शिक्षणासाठी बिंदास जा. त्याच्यानंतर तुला हाय जर बिझनेस पटला नसेल तर पुढची बिझनेस आयडिया बघ. पुढच्या बिझनेस आयडियामध्ये तुला नाईट सर्व्हिसला कॅटरिंग करायची आहे वेगवेगळे खाद्यपदार्थांची. अरे भावा, तुझ्या एरियामधल्या सगळ्या लोकांचे व्हॉट्सअपचे नंबर, व्हॉट्सअपचे ग्रुप हे ऍड कर. आता कम्युनिटी ग्रुपचाही एक ऑप्शन आलेला आहे, ब्रॉडकास्ट लिस्ट आहे. भरपूर अशा गोष्टीच्या माध्यमातून तू लोकांच्या कनेक्टमध्ये राहू शकतं आणि रात्रीचे जे आहे जे तुझ्या घरूनच तू सर्व्हिस देऊ शकतो आणि निश्चितच त्या माध्यमातून त्याच्यावर तू डबल चार्ज करू शकतो. उदाहरणार्थ कुणाला जर रात्रीचं जर हळदीचं दूध लागत असेल, तू बिंदास देऊ शकतो आणि 100-150 रुपये त्या हळदीच्या दुधाचे घेऊ शकतो. आणि त्याच्यासोबतच वेगवेगळे असे मल्टिपल प्रोडक्ट आहे तू त्यांना देऊ शकतो आणि सुंदर असा हा बिझनेस तुझा डेव्हलप होऊ शकतो. आणि सोबतच तुझी जी काळजी आहे मुलाबाळाच्या शिक्षणाची आणि तुझ्या पत्नीची आणि तुझं शहरात राहण्याचं ध्येय सुद्धा पूर्ण होईल, तुझ्या मुलाबाळांचं शिक्षण सुद्धा होईल आणि तुझ्या मुलाबाळांच्या शिक्षणासोबत तुझा उदरनिर्वाह आणि कुटुंब सुद्धा सुंदर पद्धतीने चालेल आणि फ्युचरच्या दृष्टीने सुद्धा तुझ्याकडे खूप मोठ्या सेव्हिंग्स राहतील. सुंदर असा बिझनेस आहे. त्याच्यामुळे जे काही मायबाप शेतकऱ्यांची मुलं खेड्यातून शहरामध्ये जात आहे, त्या खेड्यातून शहरात जाणाऱ्या मुलांनी, त्यांच्या वडिलांनी हे जे आहे या व्यवसायासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांनी सुद्धा आपला हा व्यवसाय सुरू करून आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा. एवढा सुंदर सुंदर बिझनेस आयडिया आपल्या Marathi Business Schoolच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला देत असतो. आपला एकच उद्देश आहे की आपला प्रत्येक गरीबातला गरीब व्यक्ती श्रीमंत झाला पाहिजे. हाच आपला चॅनल सुरू करण्याचा उद्देश आहे. त्याला वेगवेगळ्या बिझनेस आयडिया देता आल्या पाहिजे, हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.